ठीक आहे, चला पुढे.
संगमनेर तालुक्यातील करुले येथील तीन विद्यार्थ्यांची डेन्मार्क येथे निवड झाली आहे. हे तिन्ही विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत, याच्यामध्ये प्रथमतः मागील 2 वर्षामध्ये विशाल दिलीप आहेर हा विद्यार्थी, याची करुले इथून एक सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थी, आमच्याच बंधूंचा मुलगा आणि संगमनेर कॉलेजमध्ये बी होपचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर निश्चितच त्या आमच्या बंधूंनी त्यांच्यासाठी एक वेगळं करिअर ऑपॉर्च्युनिटी निर्माण करून दिली. याच्यामध्ये विशालचं जे आमच्या तालुक्यातलं पहिलं सिलेक्शन होतं आणि प्रथमतः आपला मुलगा हा परदेशामध्ये जात असताना आई आणि वडील सोबत सर्व परिवार आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हा सर्वांनाच करोले पंचकृषीमधील आम्ही सर्व युवक असतील, त्याचबरोबर सर्व वडीलधारी माणसं असतील, सर्वांना खूप मनापासून आनंद झाला. विशालच्या निवडी पाठीमागे त्यांच्या वडिलांचं कष्ट असतील, कारण की ग्रामीण भागातील जर कुटुंब म्हटलं तर अतिशय कष्टाळू कुटुंब असतं आणि सर्वसामान्य परिस्थितीमधून आपले आईवडील हे मुलांच्या करिअरसाठी विचार करत असतात आणि जे आपले मुलं असतात त्यांनी उच्च शिक्षण घेतल्यानंतर उच्च परदेशामध्ये जर त्यांची निवड झाली तर कुटुंबाच्या आनंदासोबत तो आनंद गगनातही मावत नाही. आणि अशी विशालची निवड झाल्यानंतर आज आमचे दुसरे बंधू हौशीराम यादव आहेर आणि आमच्या वहिनी सुनीता हौशीराम आहेर हे सुद्धा आमचे बंधू एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला त्यांनी आमच्या केतनला, केतन हौशीराम आहेर याला खूप चांगलं शिक्षण दिलं आणि संगमनेर कॉलेजमधून त्यांनीही बी होप पूर्ण केल्यानंतर त्याचीही डेन्मार्क येथे मिल्क फॅक्टरीमध्ये निवड झाली आहे. सोबतच आमचे दुसरे बंधू विलास सीताराम आहेर यांचा आणि त्यासोबतच त्यांचा जो मुलगा आहे आकाश विलास आहेर याची सुद्धा डेन्मार्क येथे निवड झाली. तर तिघांचीही निवड जी आहे ते आमच्या सर्वांसाठी सार्थ अभिमान आहे. आणि करोले नगरीतून त्यांचं जर परदेशामध्ये सिलेक्शन होतंय तर निश्चितच एक काळ्या मातीमधलं जसं एक जुईचं झाड असतं आणि त्या जुईच्या झाडाला खतपाणी घातल्यानंतर जे बहरतं, तसं ह्या आमच्या परिवारातील, आमच्या आहेर परिवारातील तिन्ही मुलं जे आहेत, निश्चितच त्यांचं करिअर फुलवण्यासाठी त्यांच्या आई आणि वडिलांनी घेतलेली मेहनत त्यांच्या निश्चित सार्थ कामी येणार आहे. आणि परदेशामधलं जे टेक्नॉलॉजी आहे, परदेशामधलं जे विज्ञान आहे की आपण आपला देश आणि आपल्या देशासोबत इतर देशांमध्ये असणारे तंत्रज्ञान असेल, तेथील सर्वच वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान, आधुनिकतेचे कास धरून तो देश कसे पुढे गेले तर त्याच्यामध्ये काम करण्यामध्ये आमच्या तिन्ही मुलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि निश्चितच ते जर जेव्हा काम करत असतील, कदाचित जेव्हा आपली निवड होते की परदेश कसा असेल, तिथलं वातावरण कसं असेल, सोबतच तिथे आपण कोणतं काम करणार आहोत, ही एक उत्सुकता असते. परंतु विशालने 2 वर्षामध्ये ते सर्व करून दाखवलं आणि आपल्या कुटुंबाला खूप मोठा आधार विशालचा झाला. तसंच आता केतन असेल, सोबत त्यानंतर आकाश असेल, तर याच्यानंतर सुद्धा हे जवळपास संगमनेर तालुक्यातील आमचे दिलीप भाऊ आहेर यांनी सांगितल्याप्रमाणे जवळ 15 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आणि निश्चितच त्यासोबतच हे जे आमच्या करुले गावातील जे विशाल, आकाश आणि सोबत केतन, तर हे एक नवीन आदर्श आमच्या दुसऱ्या पिढीला किंवा आमच्या मुलांना निश्चित निर्माण करतील आणि त्यांच्या पाठोपाठ दुसरे विद्यार्थी किंवा आमचे गाव करुले गावातील जी मुलं आहेत, निश्चित ते सुद्धा त्यांची एक आधुनिकतेची कास धरून निश्चित त्या देशासोबत इतर देशामध्ये जातील. कारण की ग्रामीण भागामध्ये हा एक वेगळा आदर्श असतो आणि कोणताही परिवाराची अपेक्षा असते की आपला परिवार सुधारला पाहिजे. आणि निश्चित आपण कष्ट करत असताना, मेहनत करत असताना त्या मुलांनी हे सर्व सार्थ केलं तर तो खूप मोठा अभिमान हा आईवडिलांना असतो. आणि आज त्यांचं आपल्या संगमनेर तालुक्यातील काँग्रेसचे युवा युवा अध्यक्ष तसा एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते आज त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान झाला. आम्हा सर्वांना त्याचा खूप सार्थ अभिमान आहे. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या प्रोत्साहन देत असते, सत्कार म्हणजे त्यांचं प्रोत्साहन असतं आणि त्याबरोबर त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि निश्चितच ते आपलं करिअर हे फुलवतील आणि आपल्या परिवाराचा विकास करतील. त्यासोबतच आमच्या करुले गावामधील एक वेगळा आदर्श या तिन्ही मुलांच्या माध्यमातून निर्माण होईल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सोबतच सरपंच माझाच्या माध्यमातून आज आपण बोराडे सर या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सुंदर असं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं. आता एक चॅनल म्हटलं की हे गावापुरतं मर्यादित राहत नाही, तर तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या सरपंच चॅनलच्या माध्यमातून, माझा सरपंच चॅनलच्या माध्यमातून निश्चित ते इतरांना सुद्धा त्या ठिकाणी ऐकायला मिळेल आणि एक वेगळं नावलौकिक किंवा एक वेगळं आदर्श त्या मुलांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
मीटिंग इथे होतीये आणि आपले जे गावातले मुलं आणि मुली ज्या डेन्मार्कला चालले, त्यांची तृप्ती, सर्वजण डेन्मार्कला जात आहे. तिथे मिल्क फार्मिंगमध्ये ते लोक सर्व मुलं काम करतायत. मला खरं खूप अभिमान वाटतो की आपले तालुक्यातली मुलं असं बाहेर देशात जाऊन तिथे काम पण करतायत, डेअरी फार्मिंग शिकत पण आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याकडे येऊन त्यांना काय नवीन करता येईल हे तुम्ही शिकून इकडे येणार आहात. आपलं मिल्क प्रोडक्शन कसं वाढेल, आपल्या गाईचं आरोग्य कसं राहील, आपलं सर्वांचं आरोग्य कसं राहील, त्यावरती तुम्ही नक्की फ्युचरमध्ये परत इंडियामध्ये येऊन काम कराल अशी मला खात्री आहे. तुमच्या तुमच्या सर्वांना मी एक शुभेच्छा तर देते.
बाहेर राहणार करुले, तालुका संगमनेर.
त्याबरोबर
आमच्या या छोट्याशा गावातून मुलं डेन्मार्कला जातात, त्याचा जास्तीत जास्त आनंद होशाल आहे. डेन्मार्कसाठी त्याची निवड झाली. तो डेन्मार्कला गेल्यानंतर त्याला थोडं तिथं वातावरण, टेम्परेचर तिथं फार मायनसमध्ये असतं, पण एक 4-5 महिन्यात वातावरण सूट झालं. त्याच्यानंतर म्हणजे मला अतिशय असा आनंद होतो, तो एकटाच नाही गेला तर आपल्या संगमनेर तालुक्यातले अगोदर 13 मुलं फक्त तालुक्यातले आणि आता हे दोघं जाऊ राहिले, म्हणजे आपल्या संगमनेर तालुक्यातले 15 मुलं, त्या 15मध्ये तिघं आमच्या आहेर परिवारातले, त्याच्याबद्दल एक अतिशय आनंद होतो. आणि अजून बी आमचे बरेचसे तरुण इच्छुक आहे, ते पण 1-2 वर्षात 15चे पण लवकरात लवकर 1500 हो अशी अपेक्षा करतो. थांबतो, धन्यवाद.
तुम्ही वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी वडील म्हणून मला मी त्याला त्या डेअरी डिप्लोमासाठी यासाठी टाकलं होतं. आमचं साईधारा दूध नावाने चिलिंग प्लांट आहे. मी फक्त माझं ध्येय एवढं होतं, त्याला शिकून ट्रेनिंग देऊन आपल्या प्लांटमध्ये घ्यायचं. पण योगायोगाने आम्हाला एक त्याच्याच सरांनी मार्गदर्शन केलं आणि संगमनेर कॉलेजचे मालपाणी त्यांनी या सुरुवातीला अतिशय सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळंच त्याचं डेन्मार्कला जाणं साध्य झालं. आणि तो डेन्मार्कला गेल्यानंतर आपल्या इथून भरपूर मुलं तिथल्या लोकांबरोबर त्याचं इतकं कॉन्टॅक्ट झालं, ज्या फार्मवर व्हॅकन्सी असेल तर तिथं तो स्वतः जाऊन भेटतो, नाही इकडचे मुलं ते कुठे ॲडजस्ट करायचे तो करून देतो. त्याच्यानंतर आणखीन एक दुसरं असं आहे, तो ॲडजस्टमेंट पण करतो. आता हे आकाश जिथं चाललाय तिथंच अगोदर त्याचा एक क्लासमेट आहे. ते सगळे पण एक 25-30 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. 25-30 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्या पूर्ण महाराष्ट्रातले 100 मुलं आहे. तर सुरुवातीला अडचण होती, पण आता एकाही मुलाला अशी अडचण नाही का ते एक कायम आठवड्यातून एकदा एक 10-15 जण तरी एकत्र येऊ शकते आणि सगळे आपले जवळचे मुलं असल्यामुळे कोणत्याच मुलाला तिथं असं भीतीचं किंवा याचं वातावरण नाही. तिथं वातावरण एकदम मोकळं आहे आणि मला असा अतिशय असा आनंद होतोय का आपण त्याला फक्त इथल्या प्लांटसाठी निवड केली होती, पण तो अभि म्हणजे दुसऱ्या देशात जाऊन तिथं काम करतोय आणि त्याच्यातलं तिथली भरपूर माहिती आपल्याला इकडे उपलब्ध करून देतोय. त्याचप्रमाणे मला त्याच्याकडून अशीच अपेक्षा आहे, आपले जे गरिबाचे मुलं आहे ते जास्तीत जास्त मुलं या सगळ्या मुलांच्या सहकार्याने तिथं जावं हीच साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तुम्हाला असं म्हणजे वाटलं होतं का माझा मुलगा परदेशात जाईल?
मला असं सुरुवातीला वाटलंच नव्हतं. फक्त एक तर जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रात जॉब करेल, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा म्हणजे जाईल असं मला पण वाटलं नव्हतं. पण त्याचे योग म्हणा किंवा आपल्या
पालक म्हणून तुम्हाला म्हणजे तिथे भीती नाही वाटली का परदेशात?
सुरुवातीला भीती वाटली, पण एक एक माहीत होतं, मी डेन्मार्कला अगोदर एकदा सहज असं एक व्हिजिट करून आलो होतो. तिकडं बाहेरच्या देशात भीतीसारखं असं काही वातावरण नाही. फक्त तिथं मुलांना तिथं भीती कुठलीच नाही. तिथं त्यांना म्हणजे लॉक आणि चावी आणि दरवाजा कुलूप ही सिस्टीमच नाही तिकडं. चोरीमारीचा विषय नाही, दादागिरी नाही, काहीच नाही. फक्त ते मुलांना ते वातावरण सूट झालं पाहिजे, बाकी कुठलीच भीती नाही एवढीच.
हवामानाचा
हवामानाचं एवढीच फक्त त्या देशाबद्दल माहिती होतं, तिथं बाकीची कसलीच भीती नाही. फक्त हवामान तेवढं मान्य झालं, त्यांना मानवलं पाहिजे, बाकी दुसरी कुठलीही अडचण नाही. मुलं बिनधास्त एकदा तिथं रमल्यानंतर, आता याला एक 18 महिन्यासाठी गेला तर त्यांनी डायरेक्ट पुढचं 18 महिने पूर्ण करून पुढचं 4 वर्षाचं पुन्हा वर्क शोधलं, जॉब शोधलाय. आता तो 4 वर्षानंतर बी मला एकंदरीत त्याच्या बोलण्यावरून वाटत नाही तो 10 वर्ष सुद्धा इकडे परत येऊ शकतो लवकर. असो, त्याच्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि हे जे बाकीचे जे मुलं जातील ना, ते जास्तीत जास्त तिकडंच जाऊ, कारण तिकडे गेल्यानंतर स्वतःची प्रगती होती आणि कुटुंबाची होती, आर्थिक उत्पन्नाचे स्रोत तिकडे जास्तीत जास्तच मिळतात. म्हणून सर्वच मुलं तिकडे गेल्यानंतर त्यांचीच तर वैयक्तिक करिअर होतच, पण त्यांच्याबरोबर आपली सगळी गरीब फॅमिली आहे त्यांचा बी उद्धार होतो, त्यांना बी आर्थिक मदत होती. त्यासाठी जेवढे मुलं बाहेर जातील तेवढं ते घरच्यांचा पण विकास होईल, गावचा विकास होईल, पर्यायाने आपल्या तालुक्याचा विकास होईल, जिल्ह्याचा होईल आणि राज्याचा पण होईल.